आलोय.
हा, वाठार सरोलीवरून.
हा.
हे हे देवस्थान तुला कसं माहिती झालं, म्हणजे कुणाच्या संग?
या जोडीदारांबरोबर आलेलो आहे.
अगं बाई, लय लाईक, follow, subscribe.
Thank you. Video. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मजेत ना? I hope सगळे तुम्ही खुश असाल. तर आपण आलेलो आहोत एका नवीन ठिकाणी, नवीन जागेवरती. तुम्ही पाहू शकता पाठीमागे आपल्या पूर्णपणे हिरवगार जरंडेश्वराच्या मंदिराकडे. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल या अशा संपूर्ण शिड्या, तब्बल अडीच ते दोन हजार शिड्या ह्या तुम्हाला इथून चढावं लागतात. त्यानंतर तुम्ही डोंगराच्या अगदी उंच त्याच्यावरती जरंडेश्वराचं मंदिर आहे, तिथे तुम्ही पोहोचू शकता. गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर मित्रांनो, आपण आहे आता साताऱ्यामध्ये, साताऱ्यामधील जांब या गावाला. याआधी आपण या गावात भरपूर वेळा आलेलो आहोत आणि आताही या ठिकाणी आलेलो आहोत. तर आज आपण चाललेलो आहोत एका अशा जागी, जी जागा आहे सातारा म्हणजे फेमस जागा आहे, त्या जागेवरती आपण चाललेलो आहोत. आपल्या बरोबर आहे ओंकार महाराज शिंदे आणि त्यांचे बंधू आदर्श शिंदे, त्याचप्रमाणे दीपक शिंदे. आपण आज चौघे मिळून चाललेलो आहोत एका नवीन ट्रॅक साठी.
jarandeshwar satara जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील हे एक गाव आहे. हे गाव जरंडेश्वर डोंगराच्या पायथ्याला वसलेले आहे. या डोंगराचा उल्लेख रामायणात सुद्धा आहे. तर अशाच या डोंगराला भेट देण्यासाठी आप आपण आलेलो आहोत. सर्वप्रथम आपल्याला या जरंडेश्वराच्या डोंगराच्या पायथ्याशी यावं लागतं. त्यानंतर ह्या वेशीतून आत गेल्यानंतर आपल्या ह्या डोंगराची ट्रेक किंवा ह्या डोंगराचा प्रवेश सुरू होतो.
इकडे.
मग असं तुला म्हणलेलं शिरब्यात
खाली जा, गाडी जाऊन थांबा, मी तो मागे.
ह्याने गेलाय, मग काय विषय.
नाही का सर, एवढं काय ते शेवाळे नाही.
मला मी दिसत नाही त्या. दिसते दोनच बघ.
मित्रांनो, सध्या आपण आहे जरंडेश्वराच्या डोंगरावरती आणि आपल्याला आता थोड्याच वेळात आपण जरंडेश्वराच्या मंदिरापाशी जाऊ. आपल्या बरोबर आहे दीपक शिंदे. खास त्यांच्यामुळे आपण या ठिकाणी येऊ आलो आणि हे जरंडेश्वराचं मंदिर एक्सप्लोअर करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. पण तुम्ही पाहू शकता, आज शनिवार रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे.
काय पाहुणं गाव तुटलं तुमचं?
आम्ही खास पुण्यावरून आले पाहुणे, खास तुमच्याकडचा परिसर पाहण्यासाठी पुण्यामधून आलो इकडे.
चालले. खरं खरं आहे, खरं आहे.
ते आहे ओंकार महाराज शिंदे, खास कीर्तनकार आहेत.
हा, रामकृष्ण हरी मंडळ.
कुणालाही जर सुपारी द्यायची असेल तर यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो.
त्यास सुपारी न म्हणता सेवा म्हणतात.
काय म्हणतात? सेवा म्हणतात का?
हा, असं काहीतरी आहे.
सॉरी,
सुपारी वेगळ्या कार्यक्रमाची घेतली जाते.
कसल्या कार्यक्रमाची?
आता समजने वाले तो सारा काफी है, जास्त बोलायचं नाही.
इशारा काफी. ओंकार महाराज, त्याबद्दल तुम्हाला काही थोडीफार माहिती असेल ना?
बोला. आपण बोलण्याची आपली मनस्थिती नाही.
थोडंफार थोडंफार
आपण असं करू, आपण आधी वर जाऊ, जे पाहिजे एवढं बोलू.
थोडंफार.
जरंडेश्वर म्हणजे हे हनुमानाचं ठिकाण आहे.
अच्छा, आणि किती वर्षापासून इथं आहे?
हनुमंतरायांची
जागृत स्थान आहे.
हा, अच्छा, हो का?
हनुमंतराय इथं स्वतः येऊन गेले. हा.
म्हणून याला जरण जरंडेश्वर नाव पडले का?
हा.
म्हणजे एकदम जागृत मंदिर आहे म्हणायचं. अगदी या पायऱ्या म्हणजे भरपूर वर्षापासून गेल्या का आधीपासून होत्या या पायऱ्या?
या पायऱ्या अलीकडे झाल्या.
सातारा शहरापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर गर्दझाडीच्या डोंगरात हे पौराणिक मंदिर विसावलेले आहे. श्री समर्थ रामदासांनी स्थापित केलेल्या अकरा मारुतींपैकी पहिल्या मारुतीचे दर्शन आपल्याला येथे होते. श्री हनुमानांनी संजीवनी औषधांसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून नेत असताना त्यातील पडलेला काही भाग म्हणजे जरंडेश्वर.
तर अमावास्या असतो ना, लय गर्दी वाढली. आणि ही गोष्ट दिलायची माझ्यावर.
ओझं घेऊन येते खालून.
काय जास्त वजन आहे, जाय त्याच्याकडे वज आहे. सलमान तुझा फॅन आहे.
<laughs> सलमान, सलमान खान
मग सलमान यादव.
कोण आहे सलमान यादव?
बजरंग बलीचा भक्त आहे.
हा का?
हम्म.
काही लोकांनी चपला इथं काढून ठेवले का?
हो.
निसर्ड आहे त्याच्यामुळे.
ओंकार रोज यायचं सर, कीर्तनकार तुला जोश येणार. ए थांबू नको, लाज जाते. चल चल चल, लाज लाज जाते.
मी दमलेलो आहे, माझा काय व्हिडिओ काढू नकोस.
यार चढलाय आणि तुला ह्याच्यात
नाही रे, हरिहरगड मी चढलो, पण जे असं हे नाही चढलो रे.
मला लागेल आता ये.
जय राम जय.
चेंडे एक्सप्रेस.
येताना एकदम फास्ट जाणार खाली.
नम पार्वती पतये.
जय श्रीराम. मी जर आलो नाही.
कसं आहे महाराज?
संत महात्मे.
महाराज कसं आहे माहितीये का?
नाही नाही चालायचं नाही, बॅग नाही, चल आता. लाडाक नाही तू वजन बघ, माझं वजन बघ.
अरे वजनदार माणसाचं वजन दिल्यावरती कसं व्हायचं?
अरे बाबा, तू वाचा ना.
बघा बंधू प्रेम बघा.
बघा
बंधू प्रेम.
प्रेम काका, काका.
पाय बंधू प्रेम. बघ छोट्या गाड्या बघ ना किती छोट्या दिसतात.
अवतार आणि
गाड्या बघ खाली किती छोट्या दिसतात.
पार्वती पतये.
महादेव
महादेव, जय शिवाजी,
जय भवानी
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
वाटलं नव्हतं बाबा.
महाराज, ह्या जरंडेश्वराला जरंडेश्वर का नाव पडलं म्हणजे काय याची पा त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय असेल?
बोला ना. हे काय आहे, मी तुम्हाला वर गेला संपूर्ण माहिती देतो.
आता का देऊ शकत नाही?
आता
आता का देऊ शकत नाही?
महाराज कसं आहे माहिती आहे का, मारुती रायना आधी वरपर्यंत पोचू द्या मला,
हा कसं आहे, मारुतीराया वरपर्यंत गेलेले आहेत,
तर आम्हाला नेलं नाही ना अजून, नेतील ते
नेतील का? मग का म्हणजे का नाव पडलं असेल असं मला थोडीशी माहिती दे ना. होय,
महाराज.
ओंकार महाराजांनी त्यांच्याच बागेतल्या नमस्कार
नमस्कार,
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम.
अभ्यास केलेला नाहीये, तरी मला नक्कीच असं वाटतं की त्यांच्याकडे अभ्यासाची कमी पडते, तर त्यांना दोन चार पुस्तकं दीपक शिंदे यांनी
भेट म्हणून द्यावी तुम्हाला.
<laughs> श्रीरामांचा जयघोष करीत निसर्गरम्य डोंगर पायवाटेवरून साधारण दीड किलोमीटर अंतरावर डोंगर माथ्यावर पुरातनकालीन श्री हनुमानांचे व श्री शिवशंभूंचे भव्य मंदिर म्हणजे जरंडेश्वर.
हात करते काय?
यायला लागते. त्यावेळेस काय आलं म्हणजे लक्ष्मणाला ज्या वेळेस बाण लागला, अच्छा हा
त्यावेळेस येताना थोडासा भाग त्या ठिकाणी पडला
या ठिकाणी हे झालं का? अच्छा असं होय.
म्हणून असं असे आख्यायिका आहे.
श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी लाखो भाविक हनुमानाच्या दर्शनासाठी जरंडेश्वराला येतात. या डोंगराची उंची साधारणपणे समुद्रसपाटीपासून नऊशे चौदा मीटर आहे असं समजलं जातं. या डोंगरावर औषधी वनस्पती आढळतात, ज्या की त्यांचे आयुर्वेदिक गुणधर्म खूप गुणकारी आहेत. या ठिकाणी वनस्पती या अनेक रोगांवर गुणकारी आहेत. या ठिकाणचे वातावरण रोगमुक्त करण्यास मदत करते. असे आढळून आले आहे की या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना आजार खूप कमी प्रमाणात आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. दम लागलाय का?
म्हणायचं ना शरण शरण जे हनुमान.
दम लागलाय?
नाही, ते असं करून चालतंय, त्याच्यावरच त्यांना दम लागलाय असं घोषित करून टाकू.
असू द्या, कसं आहे माहिती आहे का?
कसं आहे?
कसं आहे मी तुम्हाला सांगतो मी.
कसं आहे? हा, तुम्ही उद्या युट्यूब वर झळकणार आहे महाराज.
अहो, माझा भाग बाजूला काढून.
हा नाही, तुमचा बा- बाजूला काढून कसं जमेल हो?
अरे मंडळी, आज आपण आलो आहोत अ, कोरेगाव तालुक्यातील एक प्रसिद्ध असं हनुमंतरायांचं जागृत देवस्थान असलेलं जरंडेश्वर परमात्मा ह्याच्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी आज आपण आलेलो होतो, औचित्य साधून आलेलो आहोत श्रावणी पहिला शनिवार आणि आपल्यासोबत आहेत माझे सवन्नडी दीपक महाराज, तसेच रोहित दादा आणि आमचे छोटे बंधुराज आदर्श शिंदे.
शनिवार.
आणि अत्यंत सुंदर वातावरण, असा छोटा छोटा असा छानसा असा पाऊस पडतोय. ह्या वातावरणात आज आपल्याला अत्यंत नवचैतन्य निर्माण करून देणारं हे स्थान, मारुतीसारखं बल आपल्याला प्राप्त होईल हीच मारुती चरणी प्रार्थना.
वा. तर मित्रांनो, आपण आहोत आता जरंडेश्वराच्या या डोंगरावरती. अगदी थोडक्यात राहिलेला आपला हा प्रवास.
ही बरं होत.
थोडंच राहिले ना, तर वर चढायचं का जास्त आहे अजून?
असू द्या.
हा,
हो ना, तीन तास लागतात.
अरे बापरे, खूपच मोठा प्रवास आहे. आपल्याला या जरंडेश्वराबद्दल माहिती थोडी ओंकार महाराजांकडून कळाली, त्यामुळे आपण खास पुण्यावर नाही इथं आलो. एक दिवस ओंकार महाराज शिंदे यांच्या घरी आपण मुक्काम केला.
आणि खरं सांगू का, सातारा जिल्ह्यातलं सातारा जिल्ह्यातलं एवढं मोठं स्थान असून सुद्धा हे आमच्या अपरिचित राहिलं.
कसं काय?
बऱ्यापैकी आम्ही इथं यायचं यायचं तर होतो, पण प्रत्येक गोष्टीला यो दाखवावा लागतो.
अच्छा, आणि आज असा
यो दाखल्याशिवाय
सावकाश सावकाश चला, सावकाश चला,
महत्वाचं हे
हळूहळू चाला, बसा पाच मिनिटं. आधी बसावेच दोन मिनिटं.
मला दगड दिसला नाही.
दिसणार.
थोडं बसून घ्या, काय अडचण नाही.
हो हो
चला,
जबाबदारी म्हणजे फार मोठी जबाबदारी.
सावकाश सावकाश.
जय श्रीराम. महाराज, या ओढूर काय माहितीये का, पाऊस पडल्यामुळे चिखल झालेला आहे.
बोला ना. हा, अतिप्रमाणात ते पाऊस नाहीये. हा, खूप पाऊसही नाही जेणेकरून हा गाळ धुवून जाईल किंवा पाणी
असा मोठा पाऊस असला पण हा भाग असाच आहे ना, हा भाग थोडासा थोडा थोडा पाऊस पडतो.
कसा. हा, अच्छा, कैची कैची पाणी आणून
महाराज,
साक्षात मारुतीराया प्रसन्न होतील मग त्यांना. हा,
मारुतीराय प्रसन्न व्हायच्या आधी मी इथं राहीन का?
मग कुठं जाणार आहे?
तिकडे संन्यास हिमालय.
ब्रह्मचारित्व
काय काय पण शूटिंग झाली पाहिजे.
हा, मग
तर का परतच्या पिढीला काय दाखवायचं?
हा हा
काय दाखवायचं?
दगड.
महाराज, खरंच धन्य धन्य महाराज.
प्रीती इथनं हळू ये. प्रीते एवढे बोलवर.
बाबा हनुमानाला कसं दिसावा नसतो काय भरला ती भरली अंगा.
हा बर,
अजून
अजून काय?
चला चला.
तुम्ही चला आता, दमलंय बाळ हा तर बसू दे.
कुठे बाबा
बाळ दमतोय होय.
तू? बाळ म्हणलं तुला मग पाळणं पुरायचं नाही.
चल जाऊन दे, चल.
मी आलेलो आहे.
आई कुठं आली ती? बघ आपल्या आधी पुछलं.
अरे वा, म्हणून तुम्हाला कुठे नेत नाही. मित्रा कुठचा तू?
हा, मी कोरेगावचा.
कुठला? कोरेगावचा, इथलाच आहे प्रॉपर?
हा, हो प्रॉपर.
पहिल्यांदा आला किती?
पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
हा,
कसं वाटतंय तो डोंगर वगैरे चढून वगैरे?
छान वाटतंय.
हा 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 पाऊस जास्त पडावा, पण काय पाऊस जास्त नाही आता.
आता धुकं आलं आहे, आमच्या मनात होतं धुकं यावं. हा, पण खूप मजा येते,
मग आता पाऊस नाही, मग कसं वाटतंय आता? मजा येते, भारी वाटतंय ना?
भारी वाटते. हा,
काय नाव तुझं पूर्ण नाव?
श्री श्री राजेश सस्ते सस्ते.
श्री राजेश सस्ते.
ए, तो किडनॅपर आहे.
कोण?
चांगला लागतोय तर तुला का मध्ये
अरे
मिसळपाव चालून करतो बरं का, मिसळपाव फक्त खाऊ नको त्याच्यात.
नाही, काय नाही होला, घाबरू नको, आम्ही काय कोणी किडनॅपर नाही.
मग काय काय म्हणायचंय काय तुम्हाला?
मग कसं काय आदर्श, कसं काय वाटतंय?
मला सांगा, मी म्हणतो तसं
हे आदर्श शिंदे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही गर्दी किती आहे. हे आहे हे कुठलं मंदिर?
जरंडेश्वरात
जरंडेश्वर मंदिर, साक्षात हनुमंतरायांचं हे मंदिर.
हनुमंतरायांचं
करून घे, तुला काय करायचं.
सुमारे तीनशे वर्षापूर्वीच्या या दगडी मंदिराच्या प्रवेशद्वाराबाहेर एक दीपमाळ असून तीन कलात्मक कोरीव कमानी व दगडी पायऱ्यातून गाभाऱ्यात शिरल्यावर चार खांबी दगडी मेघडंबरीतील आगळ्या वेगळ्या रूपातील मारुतीरायांची शेंदूरमुक्त मूर्ती मन प्रसन्न करते.
डोंगराच्या मागील कड्याकडे जाताना एक गुफा व गोलाकार छोटे मोठे दगड आहेत. ही गुफा श्री समर्थ रामदास स्वामी महाराज यांच्या समाधीची ही गुफा आहे.
नमस्कार मंडळी, आपला हा आजचा ब्लॉग होता अ, जरंडेश्वराचं हे मंदिर आहे. तुम्ही पाहत असाल मागे आपल्या हे जरंडेश्वराचं मंदिर आणि आजचा ब्लॉग आपला या ठिकाणी सक्सेस झालेला आहे. तर आपल्याला या जरंडेश्वराबद्दल थोडीशी माहिती आपल्या बरोबर ओंकार महाराज शिंदे आहेत, ते आपल्याला थोडीशी याबद्दल माहिती देणार आहे. तर त्यांच्याशी आपण बोलू. तर महाराज, कशा प्रकारे या मंदिराचा उगम झाला किंवा किती सालापासून या मंदिर या ठिकाणी स्थित केले, तर थोडीफार माहिती द्या थोडी.
रामकृष्ण हरी. आज आपण आज आपण आलेलो आहोत जरंडेश्वराच्या मंदिरात. हनुमंतरायांचं असणार प्राचीन असं हनुमंतरायांचं असणार अत्यंत प्राचीन आणि पुरातन मंदिर श्री रामदास स्वामींच्या पुनीत पावन पदांनी पादुतांनी पुनीत असलेलं हे मंदिर.
या या.
आणि ह्या मंदिराचा इतिहास असा की लक्ष्मणाला ज्या वेळी संजीवनी वनस्पतीची गरज होती त्यावेळी द्रोणागिरी पर्वत मारुतीरायांनी उचलून आणला आणि त्या द्रोणागिरी पर्वताचा काही भाग या सातारा भागात पडला, तो म्हणजे हा जरंडेश्वराचा डोंगर. आणि ह्या भागात अनेक ह्या डोंगरावर अनेक वनस्पती अनेक औषधी वनस्पती सापडतात असं ह्या ठिकाणाचं वैशिष्ट्य आहे. हजारापेक्षा जास्त पायऱ्या असलेलं आणि उंच पठारावर असलेलं हे मंदिर श्री रामदास स्वामींनी तीनशे वर्षापूर्वी ह्या ठिकाणी स्वयंभू हनुमानाच्या मूर्तीची स्थापना केली. ती मूर्ती मंदिराच्या मागच्या बाजूला आहे ते म्हणजे श्री रामेश्वराचं राम पंचायताचं मंदिर, म्हणजे रामेश्वर लक्ष्मण तसेच सीतामाई आणि हनुमंतराय यांचं मंदिर आहे. अत्यंत सुंदर असा परिसर. हे श्रावण महिन्यात असणारी ही भाविकांची गर्दी आपल्याला दिसून येत आहे. आणि श्रावण महिन्यात जर शनिवारी भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात आणि हा देव खरंच अत्यंत जागृत स्थान आहे. नक्की भेट द्या. रामकृष्ण हरी.
आणि साधारणपणे समजा आता हे एवढं भाविक लोक येतात की हे श्रावण महिन्यातच येतात की दर टायमाला गर्दी असते?
नाही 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 श्रावण महिना तर म्हणजे श्रावण महिना त्यातल्या त्यात म्हणजे सातारा सातारा म्हणजे श्रावण महिना आहे. तशी बाराही महिने या ठिकाणी गर्दी राहते आणि त्या नंतर रामनवमी आणि हनुमान जयंतीलाही या ठिकाणी गर्दी होते. तसेच ह्या ठिकाणावरून जरंडेश्वर हे साधारण बाराशे किलोमीटर वर असं हे समुद्र सपाटीपासून बाराशे किलोमीटर वर आहे. एवढं वर असतानाही या ठिकाणावरून आषाढी पायी दिंडी सोहळा तथा श्रावणी पायी दिंडी सोहळा होतो. असं अत्यंत महत्वपूर्ण असणार, साताराची शान वाढवणार आणि कुटुंब आहे. तसेच महाराजांच्या पवित्र पावन पदांनी पदस्पर्श झालेली ही भूमी अत्यंत सुंदर, अत्यंत प्रसन्न आहे. तरी सर्व भाविकांनी एकदा तरी या जरंडेश्वराला भेट दिली पाहिजे असं माझं मत आहे. रामकृष्ण हरी.
तर मंडळी, हे होतं जरंडेश्वराचं मंदिर आणि ह्या जरंडेश्वराबद्दल ही तुम्ही जी काही पार्श्वभूमी ऐकली असेल हे ओंकार महाराज शिंदे यांच्याकडून, तर ही ह्या मंदिराची पूर्वकालीन काल्पनिक ही कथा आहे. कितपत योग्य आणि कितपत म्हणजे खरी आहे हे मला पण एवढं माहित नाहीये, पण जे आहे ओंकार महाराज शिंदे यांनी दिलेली ही माहिती आहे पूर्ण काल्पनिक असून खरी आहे असं इथल्या लोकांचं मत आहे. आणि तुम्ही पाहत असाल तर श्रावण महिन्याचा हा पहिला शनिवार आणि इथं तुम्ही गर्दी पाहाल तर एवढी गर्दी आहे. अं, पाय ठेवला
आणि महाराज माणसं हजार पायऱ्या आहेत तरी माणसं न दमता इथे येतात. तिथं जो पार आहे त्या पारावर दहा मिनिटं विश्रांती देतात. इथं अनेक संतांच्या समाधी आहेत. रामदास स्वामींची गुफा आहे. म्हणजे अत्यंत प्रसिद्ध आणि प्रचलित असं स्थान आणि अत्यंत पवित्र भूमी महाराज. जिथं संतांचे पाय लागले ती भूमी कधी अपवित्र नसते. तसंच म्हणायला गेलं तर साक्षात श्री शिवाजी महाराजांची भूमी आहे, त्यामुळे ह्यात काही कमतरता नाही.
बरोबर
अत्यंत सुंदर अशी भूमी आहे. तुम्ही पाहिलं तर आज आता चार वाजलेले आहेत महाराज, ते सुद्धा लांब लांब काहीच दिसत नाही. एवढी आहे.
आलेलं आहे
म्हणजे आपण एवढ्या वर आहोत, एवढ्या वरच्या स्थानावर आपण आलेलो आहोत. इथे बोक्याची समाधी आहे महाराज.
बोक्याची.
या बोक्याची समाधी आहे.
अच्छा,
म्हणजे प्राण्यांमध्ये सुद्धा देव शोधण्याची जी संस्कृती आहे ती फक्त हिंदू धर्माची आहे.
बरोबर.
आपण वेळोवेळी ह्यातून काहीतरी शिकलं पाहिजे एवढंच म्हणतो. आता
तर मंडळी, हा होता आपला आजचा ब्लॉग. तर आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवनवीन व्हिडिओ असेच बनवत राहील, ती नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत राहील. आज पुण्यावरनं मी इथं साताऱ्याला आलेलो आहोत याच व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला शक्य झालं तर नक्कीच इथं एकदा भेट द्या. एवढं शांत आहे, सुंदर आहे, तर नक्कीच भेट द्या. तर रामकृष्ण हरी. असंच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा. धन्यवाद. आवडला चॅनल, आवडली व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, तर आपण आता इथेच आपला ब्लॉग समाप्त करणार आहे. तर धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आलोय.
हा, वाठार सरोलीवरून.
हा.
हे हे देवस्थान तुला कसं माहिती झालं, म्हणजे कुणाच्या संदर्भात आलं?
त्या माझ्या जोडीदारांबरोबर आलेलो आहे इथे.
अच्छा अच्छा.